नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam आणि आपण पाहत आहात गाळीव इतिहास. आपल्या नावाप्रमाणे नेहमीच नवीन विषय असतो, तर तसाही आजचाही विषय आहे निंबाळकरी बैदा. हा नेमका काय विषय आहे निंबाळकरी बैदा? नवीन शब्द आपल्या पुढे आहे, तर त्याचं विश्लेषण पुन्हा त्यानंतर करेनच. त्यामुळं जे नवीन आपल्यासोबत जोडले असतील तर त्यांना विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर त्या ठिकाणी करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचनासुद्धा मांडायला विसरू नका. तर निंबाळकरी बैदा हा शब्द घेण्याकरता आपल्याला महत्त्वाचा आहे की हा शब्द आजच्या भोर तालुक्यातील तिथं असणाऱ्या पंत सचिव नावाचे जे काही संस्थान होतं याच्याशी निगडीत आहे. भोरमध्ये असणारं पंत सचिवाचं जे संस्थान आहे सोळाशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास अडीचशे वर्ष चाललेलं. तर याचा जो संस्थापक आहे या घराण्याचा, तर या नारोशंकर त्याचं नाव. तर नारोशंकर म्हणजेच राजाराम महाराजाकडं असणाऱ्या अष्टप्रधान मंडळातील सचिव, ज्याला राजाराम महाराजांनी, छत्रपती राजाराम महाराजांनी सोळाशे अठ्ठ्याण्णव साली आपल्या अष्टप्रधान मंडळामध्ये सचिवपद दिलं आणि तेव्हापासून या घराण्याला, या घराण्याच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. हे घराणं आजच्या पैठणजवळ अस पैठणजवळील गांडापूरचे रहिवासी, त्यामुळे त्यांना गांडेकर म्हटलं जायचं. आज जे गांडे गांडापूर जे आहे त्या ठिकाणचं, तर ते नाथसागरामुळे मध्ये गेल्यामुळं ते गाव आज राहिलेलं नाही आहे. तर हे जे काही गांडेकर असतील तर हे आपण ज्यावेळेस पाहतो की यांच्याकडं ज्यावेळेस यांना सचिवपद मिळालं तर त्यावेळेला आजचं जे जुन्नर आहे, पुणे आहे, इंदापूर, वर्धनगड, राजगड, सिंहगड, रोहिगडा, सुधागड हा जो परिसर त्यांच्या ताब्यामध्ये होता आणि त्यामुळे त्यांचं वसतिस्थान कधी राजगड तर किंवा सिंहगड त्या ठिकाणी राहिलं. तर अशा रीतीनं या शंकराजी महाजनचं एक वैशिष्ट्य आपण जर पाहिलं तर शंकराजी जो होता, ज्यावेळेस ताराबाई साहेब आणि यांची जे काही संघर्ष सुरू झाला शाहू महाराजांचा, तर त्याच्यामध्ये त्यानं स्वतःची आत्महत्या केली. मात्र स्वराज्यामध्ये याची आणि त्याची बाजू घेणं त्या ठिकाणी त्यांनी कधीही स्वीकारलेलं नाही. तर अशाच असणाऱ्या शंकराजीला पुन्हा नारोशंकर नावाचा मुलगा होता. नारोशंकर आणि त्यांच्या जी पत्नी होत्या राधाबाई उर्फ ताईसाहेब, तर यांना मुलबाळ नसल्यामुळे त्यांनी चिमणाजी शंकरला दत्तक घेतले. आता त्यानंतर या चिमणाजी शंकर आणि ताईसाहेब यांच्यामध्ये थोडंसं संघर्ष सुरुवात झाली आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजेच हे जे काही संस्थान होतं तर याची राजधानी जी होती किंवा याचं मुख्य ठिकाण राह राहण्याचं ठिकाण जे होतं राजगड किंवा सिंहगड, तर हे बदलून आता त्यांनी भोर या ठिकाणी आणलेलं आहे. तर भोरला आणल्यानंतर तिथूनच यांच्या कारभाराला सुरुवात झाली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत भोर हे जे आज आपल्याला दिसतंय वैभवाचं ठिकाण किंवा राजधानीचे ठिकाण या पंत सचिवाचं राहिलेलं आढळून येतंय. भाटघरसारखं धरण याच असणाऱ्या घराण्यानं किंवा या पंत सचिवाने तिथं बांधलं. मात्र आपल्याला जो विषय महत्त्वाचा या ठिकाणी पाहायचा होता की नारोशंकर ज्यावेळेस गादीवर आले तर त्यावेळेला परिस्थिती अतिशय बिकट अशा प्रकारची होती. मात्र हळूहळू करून जो काही गादी होती किंवा जो काही हे होतं तर त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला लागली. इंग्रजांचं आगमन या ठिकाणी झालं आणि इंग्रजांचं आगमन झाल्यानंतर पुन्हा जे ज्यावेळेस यांचे असणारे जे वारसदार चिमणाजी उर्फ नानासाहेब हे ज्यावेळेस गादीवर बसलेले आहेत तर गादीवर बसल्यानंतर त्यांचा जो कारभार आपण पाहिला सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे अठरा अशा प्रकारचा आहे. तर त्या कालखंडामध्ये आता इंग्रजांचं आगमन झाले, पुण्यामध्ये असणारी पेशव्यांचं जे हस्तक्षेप त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि त्यामुळं ज्यावेळेस तुम्हाला जर सचिवपद घ्यायचं असेल तर त्याच्याकरता पुण्याची छत्रपतीची गादी आणि पेशवे जे अस सॉरी पुण्याचं असणारं पेशवे आणि त्यावेळेस सातार या दोघांना त्या ठिकाणी किंवा दोन्ही ठिकाणी मोठमोठे तिथल्या असणाऱ्या मध्यस्थींना नजराणे द्यावं लागायचे. तर ते नजराण्याचा खर्च त्या कालखंडामध्ये जवळपास पन्नास हजाराच्या आसपास होता आणि ह्या दहा पंधरा वर्षामध्ये जवळपास तीन सचिव बदलून गेली होती. त्यामुळं प्रत्येक वेळेला हे नजराण्यामुळं असेल किंवा बाकीच्या गोष्टीमुळं हे जे काही भोरचे जे संस्थान होतं, भोरचे संस्थान कर्जबाजारी झालं होतं. मग आता भागवायचं कसं हा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला तर त्यावेळेला या नानासाहेबांनी आता जे त्या कालखंडातले असणारं वाठार, वाठारचे निंबाळकर म्हणजे त्यांचं नाव होतं आप्पासाहेब निंबाळकर, जे आप्पासाहेब निंबाळकर ग्वाल्हेरच्या शिंदेकडे एक मोठे सेनापती होते आणि त्याचबरोबर फार मोठे त्या कालखंडातले सावकार होते, पतपुरवठा पुरवठा करणारे होते आणि त्यामुळं त्यांच्याकडून त्यांनी काही व्याजाने आगाऊ पैसे घेतले. या वाठारकर निंबाळकरांचं वैशिष्ट्य म्हणजेच आपल्या वसुलीकरता त्यांनी काही अरब लोकं ठेवली होती आणि म्हणून त्यामुळं अतिशय जबरदस्तीनं त्यांची वसुली त्या ठिकाणी चालायची. आणि याचाच परिपाक म्हणजे ज्यावेळेला हे पंत सचिवाकडं किंवा भोर संस्थांकडं ज्यावेळेस या निंबाळकरांचे पैसे तटलेले आहेत, थकलेले आहेत आणि त्यावेळेला त्यांना फूस देण्याचं कामही थोड्याफार प्रमाणात ताईसाहेबांनी त्या ठिकाणी केलं. कारण का हा दत्तक आलेला जो काही मुलगा आहे चिमणाजी उर्फ नानासाहेब आणि यांच्यामध्ये थोडा संघर्ष सुरू झाला होता. त्यामुळं अठराशे त्र्यास तेरा साली ज्यावेळेला या आप्पासाहेब निंबाळकरांनी वसुली करता अरब लोक जे असतील ते थेट भोर संस्थांमध्ये त्या ठिकाणी घातलं आणि इथं असणाऱ्या नानासाहेबाला आपल्या कैदेमध्ये त्या ठिकाणी टाकलं आणि तिथला जो कारभार होता तिथला कारभार आपल्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. तर अशा रीतीनं अठराशे तेरा ते अठराशे चौदा असा वर्षभर जो कारभार होता हा कारभार वाठारच्या निंबाळकरांकडे होता आणि त्यामुळं या असणाऱ्या एक वर्षाच्या कालावधीला निंबाळकर बैदा म्हटलं जातं, निंबाळकरी बैदा. तर बैदा या शब्दाचा अर्थ होतो तिथं असणारा दंगा, बंडाळी किंवा गोंधळ. म्हणजे वर्षभराच्या कालखंडामध्ये या भोर संस्थांमध्ये फार मोठ्या अशा प्रकारचा बेदिली त्या ठिकाणी माजली. निंबाळकरांचं तिथं वर्चस्व निर्माण झालं. एक तर त्यांचा मानायला तिथली लोकं तयार नाहीत, तिथं असणारी बाकी सरदार वगैरे मंडळी मानायला तयार नाहीत, मात्र ना पुणे यांना सहकार्य करायला, पेशवे सहकार्य करायला तयार ना सातारा. त्यामुळं ह्या वर्षभराच्या कालावधीमध्ये फार मोठा गोंधळ या वाठारकर निंबाळकरून तिथं झाला. त्यामुळे त्याला निंबाळकरी बैदा अशा प्रकारचा शब्द आहे. आणि त्यानंतर पुन्हा या पेशवे जे काही पेशवे होते तर यांनी या ठिकाणी जाऊन या असणाऱ्या निंबाळकरांचा बंदोबस्त केला आणि निंबाळकरी बैदा दूर केला. मात्र इतिहासामध्ये याला शब्द आलेला आहे निंबाळकरी बैदा, म्हणजेच निंबाळकरांनी एक वर्षभर भोर संस्थान ताब्यामध्ये घेऊन जो गोंधळ त्या ठिकाणी घातला, बंडाळी माजवली, याला निंबाळकरी बैदा अशा प्रकारचा शब्द आला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा आणि ज्यांनी आणखी एकदा की जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.